नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे काश्मीरा विभागाच्या जरीमरी तलावाच्या बाजूला असलेल्या मैदानावर, जिथे प्रताप सरनाईक फाउंडेशन तर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे देखील यावर्षी या हळदी कुंकू कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या ठाणे महिला विधानसभा प्रमुख प्रतिशा प्रताप सरनाईक या देखील हजर आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तसेच इकडचे स्थानिक नेते शिवसेनेचे रामभुवन शर्मा यांच्याशी देखील आपण संवाद करणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर या सर्व हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळाला आहे. महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. हजारोंच्या संख्येने महिला इथे जमलेल्या आहेत. या कार्यक्रमाच्या आयोजिका प्रतिशा प्रताप सरनाईक यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या तर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन झालंय आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिक महिलांची गर्दी दिसून येते. काय सांगाल याच्याबद्दल?
मला वाटते इकडचे आमदार प्रताप, माननीय आमदार प्रताप सरनाईक म्हणजे परिवहन मंत्री, त्यांनी एक म्हणजे आज आता त्यांची चौथी टर्म आहे, तर त्यांनी एक म्हणजे महिलांसाठी काय कार्यक्रम घ्यायचे, सांस्कृतिक कार्यक्रम काय करायचे, तर त्यांना ते माझ्या मतदारसंघामध्ये लहान मुलांसाठी मला काय घ्यायचे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय घ्यायचं, तर आपल्या त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही प्रत्येक शाखेमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करत होतो. पण मला वाटते प्रत्येक शाखेमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जाणं ते शक्य नव्हतं आणि मग सगळ्या पदाधिकाऱ्यांची एकच म्हणणं आहे की आपण एकत्र सामूहिक हा हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करूया. तर आपण जर बघितलं तर आपण ह्या प्रभागामध्ये का मीरा भाईंदरमध्ये 5 हळदी कुंकू कार्यक्रम घेतोय. म्हणजे उत्तनमध्ये घेतला, काल राजू भोईर यांच्या मतदारसंघात घेतला, आज जरीमरी ह्या परिसरामध्ये घेतले. आणि प्रत्येक हळदी कुंकूमध्ये आम्ही एक कलर देत असतो. म्हणजे महिलांना हळदी हिरवा कलर असेल, लाल कलर असेल, पिवळा कलर असेल, म्हणजे एक महिलांना की एकत्रित यायचं, नटून थटून यायचं. तुम्ही जर ह्या परिसरातला महिला बघितलं तर ह्या सामान्य महिला आहेत, मध्यमवर्गीय महिला आहेत, कोणी ऑफिसमध्ये काम करणार असेल, कधी कोणी घरकाम करणार असेल, पण त्यांना एक आनंदाचा क्षण म्हणून हे महिला इकडे एकत्रित होतात. हा हळदी कुंकूच्या निमित्ताने म्हणजे आपण बोलतो की नवीन वर्षाचा पहिला सण हिंदू धर्माचा म्हणजे हळदी कुंकू असतं, मकर संक्रांती, आणि महिला सगळे एकत्रित येतात, नटतात, सजतात जवळ. पण आज मला इतकं इकडे आनंद, प्रत्येक हळदी कुंकूला तुम्ही बघितलं तर फक्त मराठी महिलाच येत नाहीये, पण प्रत्येक हिंदी भाषिक पण महिला बघा, आमच्या मुसलमान महिला पण इकडे आहेत, गुजराती महिला येतात आणि सगळे एकत्र मिळून. आणि आज जर तुम्ही बघितलं तर मी जरी आली तर मला असं वाटतं मी गेस्ट, जरी मी ऑर्गनायझर असले तरी मी आज पाहुण्यासारखी आपुलकी, पण ह्या आमच्या इकडच्या ज्या पदाधिकारी आहेत, इतकी मेहनत घेतात. खरं तर ह्या पदाधिकाऱ्यांमुळे हा कार्यक्रम इतका सक्सेस होतात. महिला पदाधिकारी जेवढ्या काम करतात तेवढेच पुरुष पदाधिकारी पण त्यांच्या बरोबरीने काम करतात. की असं नाहीये की तुम्ही महिलांचा कार्यक्रम आहे, तुम्ही तुमचं बघा.
मग आमची युवा सेनाची टीम असेल, आमचे पुरुष पदाधिकारी असेल, आमच्या महिला म्हणजे महिला आघाडीला तर काही सांगायलाच नको, ते इतकी धमाल मस्ती करतात. आणि असा हा कार्यक्रमामध्ये महिला सगळ्या एकत्रित येतात, आनंदाचे दोन क्षण ते साजरे करतात आणि आनंदाने घरी जातात आणि पुढचे 4-5 महिन्यासाठी त्यांच्यासाठी एक टॉनिक म्हणून असतं हळदी कुंकूचा कार्यक्रम.
आज का कार्यक्रम हमारे महाराष्ट्र के लाडले परिवहन मंत्री आदरणीय प्रताप जी सरनाईक के नेतृत्व में हम लोग प्रभाग क्रमांक 14 के सभी पुरुष महिला पदाधिकारी, युवा सेना के पदाधिकारी सभी लोगों ने मिलकर करके आज हमारे ज्येष्ठ नगर सेविका और 146 के महिला विधानसभा प्रमुख ठाणे और ओवला माजीवाड़ा संपर्क प्रमुख परिषाताई सरनाईक के मार्गदर्शन में बहुत बड़ा हल्दी कुंकू का कार्यक्रम का आयोजन किया गया है। और सरनाईक साहब को मैं धन्यवाद देना चाहूंगा हम सभी पदाधिकारी की खास कर करके मीरा भाईंदर में 14 नंबर प्रभाग में उनका ज्यादा प्यार रहा है, ज्यादा उन्होंने निधि दी है। 250 करोड़ की निधि का काम इस पूरे 14 नंबर प्रभाग में चालू है। 2 वर्ष के अंदर आप देखेंगे कि 14 नंबर प्रभाग एक बदला हुआ चेहरा मोहरा जैसा प्रभाग दिखेगा। मैं इसलिए और आज मैं महाराष्ट्र के मुख्य नेते हमारे शिवसेना के हमारे नगर विकास और गृह निर्माण मंत्री श्री एकनाथ जी शिंदे साहब का जन्मदिन है, उनको जन्मदिन की हम सभी पदाधिकारियों को ढेर सारी शुभकामनाएं।